राज्यातल्या वेगवेगळ्या शहरात सध्या ऊन आणि पाऊस एकत्रित होताना दिसत आहेत. याचे अनेकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत आहेत. तसंच देशातल्या अनेक शहरांमध्ये लोकांना पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होत नाहीये. सरकारकडनं याबद्दल एक सर्वेक्षण करण्यात आलंय. तसंच बलात्काराच्या आरोपाखाली तुरुंगात बंद असलेल्या आसाराम बापू याला जामीन देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. या बातम्यांसह डिस्नी इंडिया आणि रिलायन्स यांच्या विलिनीकरणाचा थेट परिणाम हा भारतातल्या क्रिकेट प्रक्षेपण क्षेत्रावर होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 2 मार्च, वार शनिवार. आजची पहिली बातमी आहे आरोग्यासंबंधीची. सध्या राज्यातल्या अनेक शहरांमध्ये उन्हाळ्याच्या दिवसातच अचानक पावसाचं वातावरण तयार होत आहे. या हवामानात अचानक झालेल्या बदलांचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतोय. या वातावरण बदलांमुळे आरोग्यासंबंधी अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतोय. अशा हवामान बदलाचे आरोग्याला काय धोके होऊ शकतात आणि यापासून बचावासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल डॉक्टर अभिजित पल्लाळे यांनी सल्ला दिलाय. चला ऐकूयात.
आता जे वातावरणातील बदल होत आहे त्यासाठी आरोग्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी आपण घरामध्ये बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायला पाहिजे आणि ते टॉवेलने पुसूनच आपण घरात प्रवेश केला पाहिजे. तसेच आपण दुसऱ्यांसोबत आपला टॉवेल वगैरे शेअर नको करायला पाहिजे. तसेच आपण घरात युजली गरम पाणी प्यायला पाहिजे आणि गरम पाण्याचा वापर आपण घेणे योग्य राहील याच्यासाठी. तसेच शक्यतो बाहेरील पदार्थ आपण खायलाच नको, ते टाळायला पाहिजे. खोकला आल्यावर आपण रुमाल वगैरे लावायला पाहिजे आणि तसेच आपण याच्यासाठी आणखी फ्रुट्स वगैरे खायला पाहिजे आणि योग्य शिजवलेलं अन्नच खायला पाहिजे. आणि या वातावरणातील बदलामुळे आपल्या आरोग्यावर कोणतेही परिणाम होणार नाही यासाठी सर्वांनी काळजी पण घ्यायला हवी.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाण्यासंबंधीची. पाण्याविना आयुष्याची कल्पनाच केली जाऊ शकत नाही. असं असताना सुद्धा सरकारकडनं राष्ट्रीय स्तरावर करण्यात आलेल्या सर्वेक्षणात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यानुसार देशातल्या 485 पैकी फक्त 46 शहरच लोकांना पिण्यायोग्य पाणी पुरवठा करतायत. या शहरांची क्रमवारी केंद्र सरकारकडनं पुढल्या आठवड्यात जाहीर करण्यात येणार आहे. तसंच सर्वेक्षणाचे निकाल आणि चांगली कामगिरी करणाऱ्या शहरांना 5 मार्चला राष्ट्रपतींच्या हस्ते पेयजल सर्वेक्षण पुरस्कार सुद्धा देण्यात येणार आहेत.
आजची तिसरी बातमी आहे ती बासमती तांदळाची. भारताच्या बासमती तांदळाला टक्कर देण्यासाठी पाकिस्ताननं प्लॅन आखलाय. यंदा पाकिस्तानकडनं टक्कर मिळण्याची चिन्ह आहेत. पाकिस्तानचा नेमका प्लॅन काय आहे आणि बासमतीचं आर्थिक समीकरण आपण जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी कोमल जाधवकडनं.
बासमतीची जागतिक बाजारपेठ आधी आपल्याला समजून घेतली पाहिजे. दर्जेदार आणि सुवासिक लांब दाण्याच्या बासमतीला सर्वाधिक मागणी असते. ही मागणी Iran, Iraq, Yemen, Saudi Arabia, UAE आणि अमेरिकेसारख्या देशांमधून असते. पाकिस्तानमध्ये 2 वर्षांपूर्वी नैसर्गिक संकट आलं होतं, त्यामुळे घसरलेली निर्यात आणि आयातदार देशांची वाढलेली साठवणूक क्षमता याचा फायदा भारताला झाला होता. मात्र यंदा पाकिस्तानात विक्रमी उत्पादन झालंय, त्यामुळे भारताच्या तुलनेत कमी दरात बासमती विकण्याची ऑफर पाकिस्तानकडून दिली जाते. प्रचंड उत्पादन आणि रुपयाचं अवमूल्यन झाल्यानं आयातदार देशांना वाजवी दरात पाकिस्तानचा बासमती उपलब्ध होतोय, त्यामुळे याचा फटका भारताला बसण्याची शक्यता आहे.
आजची चौथी बातमी मुंबईकरांसाठी महत्वाची आहे. मध्य रेल्वेच्या कल्याण ते कासारा मार्गावर आज रात्री मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे या कालावधीत अनेक लोकल आणि मेल एक्सप्रेसच्या वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. रात्री 12:45 ते रविवारी पहाटे 5:15 वाजेपर्यंत हे काम सुरू राहणार आहे. त्यामुळे CSMT वरनं रात्री 12:15 वाजता सुटणारी कासारा लोकल ठाण्यापर्यंतच धावणार आहे. तर कासाऱ्यातून पहाटे 3:51 सुटणारी CSMT local Thane स्टेशनवरनं सुटणार आहे. त्यामुळे रात्री उशिरा जर तुमचे प्रवासाचे बेत असतील तर मुंबई लोकल बाबतची सविस्तर अपडेट तुम्ही ई सकाळवर वाचू शकता. आजची पाचवी बातमी आहे आसाराम बापूची. बलात्काराच्या आरोपाखाली तुरुंगात बंद असलेल्या आसाराम बापू याला जामीन देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. जामिनासाठी राजस्थान उच्च न्यायालयात दाद मागा असे निर्देश सुद्धा कोर्टानं सुनावणी दरम्यान दिले आहेत. महाराष्ट्रात पोलिसांच्या ताब्यात ठेवत आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी परवानगी मिळावी तसंच वैद्यकीय आधारावर आपली शिक्षा माफ केली जावी अशी विनंती आसाराम बापूंनी केली होती. मात्र कोर्टानं त्यांना दिलासा देण्यास नकार दिलाय. सहावी बातमी आहे ती डिस्ने इंडिया आणि रिलायन्स यांच्या विलिनीकरणाची. या दोन बड्या कंपन्या एकत्र आल्याचा थेट परिणाम भारतीय क्रिकेट प्रक्षेपण क्षेत्रावर होणार आहे. क्रीडा चाहत्यांना आता सर्व मोठ्या क्रिकेट स्पर्धा एकाच प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळणार आहेत. रिलायन्स डिजिटलचा जिओ सिनेमा हा प्लॅटफॉर्म देशात क्रिकेट स्पर्धांचं स्ट्रीमिंग करणारा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म ठरणार आहे. तसंच यामुळे ज्या पद्धतीनं आजवर भारतातले चाहते क्रिकेट पाहत होते ती पद्धतच बदलून जाणार आहे. यात पारंपरिक टीव्ही प्रक्षेपण आणि लाईव्ह स्ट्रीमिंगचाही समावेश असणार आहे.
ही शेवटची बातमी अभिनयाच्या क्षेत्रात नाव करू इच्छिणाऱ्या नवोदित कलाकारांसाठी महत्वाची आहे. अभिनय क्षेत्रात स्वतःचं नशीब आजमावून पाहायचं असेल तर आता तुम्हाला कुठल्याही कास्टिंग डायरेक्टरची गरज पडणार नाही. याचं कारण असं आहे की यशराज फिल्म्स या नामांकित फिल्म स्टुडिओनं नवोदित कलाकारांसाठी एक नवा प्लॅटफॉर्म लॉन्च केलाय. त्यांनी YRF casting नावाचं एक ॲप लॉन्च केलंय. याच्या माध्यमातून आता चित्रपटांमध्ये अभिनयाची संधी शोधत असणाऱ्यांना यशराज स्टुडिओशी थेट संपर्क साधता येणार आहे. जगभरातील कलाकार याच्या मदतीनं कास्टिंग संबंधी माहिती मिळवू शकणार आहेत. तसंच स्वतःचं ऑडिशन सुद्धा पाठवू शकतील. त्यामुळे बनावट कास्टिंग कॉल्समुळे होणारी कलाकारांची दिशाभूल थांबवली जाऊ शकेल. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा आणि त्याला रेटिंग द्या, इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.